नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर वन ठरलेले यूट्यूब चॅनल tikkar marathiवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण सुरुवात करणार करणार आहोत एकदम बेसिक पासून. बेसिक दरम्यानच्या संख्या शोधणे. दरम्यानच्या म्हणजे काय, या संख्येपासून ह्या संख्येपर्यंत एकूण किती संख्या आहेत, मग त्या नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या कशा काढायच्या एकदम सोप्या ट्रिकने. आणि त्यानंतर आपण पुढील भागात त्यांची बेरीज कशी करायची ते बघणार आहोत. चला मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, सतरा ते सत्याहत्तर मधील किती नैसर्गिक संख्या आहेत? सतरा ते सत्याहत्तर या दरम्यान एकूण नैसर्गिक संख्या किती? ऑप्शन बघा, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट. आता जर तुम्हाला दरम्यानच्या संख्या काढायच्या असतील तर काय करायचं, ह्यामध्ये फक्त एकच, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस एक करायचा. प्लस एक करायचं विसरायचं नाही. काय करायचं, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस एक केला म्हणजे सतरा ते सत्याहत्तर मध्ये एकूण किती संख्या आहेत हे आपल्याला काढता येईल. सातातून सात गेले शून्य, सातातून एक गेला सहा, साठ आणि एक एकसष्ट, म्हणजे सतरा ते सत्याहत्तर मध्ये एकूण संख्या किती आहेत, एकसष्ट, ऑप्शन नंबर दोन. समजलंय? आता भरपूर जणांना हा प्रश्न पडला असेल, एक हा प्लस का केला, कारण सतरा ते सत्याहत्तर मधील आपण संख्या मोजल्या, जर त्यांची वजाबाकी केली तर आपल्याला जी पहिली संख्या आहे ती धरली जात नाही, म्हणून आपल्याला काय करायला लागतो प्रत्येक वेळेस प्लस एक. आता ह्याचा उपयोग तुम्हाला कुठे कुठे होणार आहे, एकतर अशा प्रकारचा प्रश्न येईल किंवा जेव्हा तुम्ही नोटांचा बंडलाचा प्रश्न येतो, ह्या नंबर पासून ही सिरीज नंबर आहे तिथून ह्या सिरीज पर्यंत एकूण किती नोटा असतील किंवा त्यामध्ये एकूण किती रुपये असतील, तर त्या प्रकारच्या प्रश्नामध्ये ही कन्सेप्ट लागणार आहे. काय करायचंय, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस एक केला तर सतरा ते सत्याहत्तर मध्ये किंवा ज्या दिलेल्या संख्या असेल त्या दरम्यानच्या संख्यांमध्ये एकूण किती संख्या आहे हे कळेल. कळले, समजले? चला पुढे बघा, चौदा ते अठ्ठेचाळीस मध्ये एकूण किती नैसर्गिक संख्या आहेत. पहिला प्रश्न मी घेतल्या होत्या दोन्ही विषम संख्या होत्या सतरा सत्याहत्तर. आता वेगळा प्रश्न आहे, चौदा ते अठ्ठेचाळीस मध्ये किती संख्या, दोन्ही समसंख्या घेतल्या, सगळ्या प्रकारचे प्रश्न आणले, तुमचे डाऊट इथंच क्लिअर होते. काय करायचंय, दरम्यानच्या संख्या काढायचं, एकच डोक्यात ठेवायचं, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस एक करायचं, हे मात्र विसरायचं नाही. आठातून चार गेले चार, चारातून एक गेला तीन, चौतीस आणि एक पस्तीस, एकूण संख्या किती असणार त्यामध्ये पस्तीस, ऑप्शन नंबर दोन. समजलं? मग त्या ठिकाणी विषम संख्या असू दोन्ही किंवा समसंख्या असू, जर आपल्याला नैसर्गिक संख्या काढायचा असेल तर एकच लक्षात ठेवायचं आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस एक करायचं. कळलं? तिसरं उदाहरण बघा, बारा ते पंचावन्न मध्ये किती नैसर्गिक संख्या आहेत? तिन्ही प्रकारचे उदाहरण आणले. दोन्ही विषम संख्या असताना, दोन्ही समसंख्या असताना, आता एक सम एक विषम संख्या असताना काहीच फरक पडत नाही. काय करायचं आपल्याला? दरम्यानच्या संख्या काढायच्यात, एकूण संख्या काढायच्यात नैसर्गिक. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस एक करायचं, हे विसरायचं नाही. काय होणार? पाचातून दोन गेले तीन, पाचातून एक गेला चार, त्रेचाळीस एक चव्वेचाळीस. एकूण संख्या किती असणार इथं? चव्वेचाळीस. समजलं? कन्सेप्ट क्लिअर झाली? आता तुम्हाला कोणतेही नैसर्गिक संख्या काढायची असेल, कुठूनही सुरुवात असो, काही असो, काय करायचं? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस एक केला तर तुम्हाला एकूण नैसर्गिक संख्या भेटेल. Concept clear? आता पुढे बघूया, सतरा ते सत्याहत्तर मध्ये किती सम आणि किती विषम संख्या आहेत. आता तुम्हाला एकूण संख्या काढता येतात. आता सम किती आणि विषम किती हे काढायचं असेल तर काय करायचं? तीच पद्धत. सगळ्यात आधी आपल्याला एकूण संख्या किती काढायच्यात, काय करणार? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस एक करायचा, हे विसरायचं नाही. किती आले? एकसष्ट. आता ह्या एकसष्ट मध्ये काही समसंख्या आहेत, काही विषम संख्या आहेत. सरळ सरळ सम आणि विषम म्हणजे किती? दोनच प्रकारच्या संख्या आहेत. मग ह्या जी पण संख्या येईल त्याला दोन ने भाग द्या, किती आलं? तीस. कळलं? आता एक बाकी उरली. प्रत्येक वेळेस एक तर एक बाकी उरेल किंवा शून्य उरेल. शून्य उरली, दोन्ही संख्या समान, एक बाकी उरली. मग आता दिलेल्या प्रश्नामध्ये बघायचं, जर दिलेल्या दोन्ही संख्या विषम असतील तर विषम संख्या ही एकने जास्त असते. म्हणजेच इथं समसंख्या असणार तीस आणि विषम संख्या किती असणार? एकतीस असणार, एकने जास्त. कळलं? तीस सम आहे, तीस विषम, परंतु दोन्ही दिलेल्या संख्या विषम असेल तर विषम संख्या जी बाकी उरल, जी बाकी उरल ती कशामध्ये प्लस करायची? ज्या दिलेल्या संख्या असतील त्याप्रमाणे. दोन विषम संख्या आहेत म्हणून इथं विषम मध्ये एक प्लस केलं. आता विचारलेलं कसं आहे? सम आणि विषम. मग सम किती आहेत? तीस. विषम किती आहे? एकतीस. म्हणजेच काय असणार? तीस आणि एकतीस, ऑप्शन नंबर एक. आता उत्तर काढून सुद्धा चुकणार तुमचं. ज्याप्रमाणे प्रश्नात विचारले त्याचप्रमाणे उत्तर द्यायचंय. कळलं? आता दोन्ही संख्या विषम असताना आणलं. अजून पुढचं उदाहरण, दोन्ही संख्या सम असताना सेम त्याच प्रकारे करायचं. पुढचं उदाहरण बघा, चौदा ते अठ्ठेचाळीस मध्ये किती समसंख्या आणि विषम संख्या आहेत? सेम त्याचप्रमाणे करायचंय. सगळ्यात पहिले एकूण संख्या काढायच्या. काय करणार? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस एक करणार, हे विसरायचं नाही. आठातून चार गेले चार, चारातून एक गेला तीन, चौतीस आणि एक पस्तीस. एकूण संख्या किती आहे? पस्तीस. किती प्रकारचे? दोनच. मग काय करणार? दोन ने भाग दिला, दोन ने भाग दिला तर किती आलं? सतरा दोन्ही चौतीस, एक बाकी उरली, एक बाकी राहिली शिल्लक. आता काय करणार आपण? सम विषम.
दोन्ही किती असणार? सतरा सतरा, दोन्ही असणार सतरा सतरा, परंतु जी बाकी उरली ती कशात प्लस करायची? आता दिलेल्या दोन्ही संख्या कशा आहेत? समसंख्या आहेत, म्हणजे सममध्ये एक प्लस करायची, म्हणजे एकूण समसंख्या किती असणार? अठरा, आणि विषम संख्या किती असणार? सतरा. म्हणजे ऑप्शन नंबर दोन बघा, अठरा सतरा, ज्याप्रमाणे विचारले त्याचप्रमाणे ऑप्शन बघायचे. कळले का? विषम संख्या दोन्ही असेल, दिलेल्या दोन्ही विषम संख्या असेल तर विषम संख्या एकने जास्त, दिलेल्या दोन्ही संख्या सम असेल तर समसंख्या एकने जास्त. कळले? आता तिसऱ्या प्रकारचं उदाहरण, जर एक सम असेल एक विषम असेल, बघा कन्सेप्ट क्लिअर इथंच. पुढचा प्रश्न बघा, बारा ते पंचावन्न यामध्ये किती समसंख्या आणि विषम संख्या आहेत? बारा आणि पंचावन्न, एक सम एक विषम, त्याचप्रमाणे करायचं. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस एक करायचा, हे विसरायचं नाही. पाचातून दोन गेले तीन उरले, पाचातून एक गेला चार उरले, त्रेचाळीस एक चव्वेचाळीस. जे पण आपलं उत्तर आलं, जे दरम्यानच्या संख्या आला त्याला दोन्हीच भागायचं, कारण दिलेल्या प्रकारच्या संख्या किती आहेत? फक्त दोन, सम आणि विषम. दोन्ही भाग दिला किती आलं? बावीस. आता बाकी उरली नाही, म्हणजेच दिलेल्या सम आणि विषम संख्या कशा असणार? समान असणार, बावीस बावीस. कळलं? कारण एक संख्या सम आहे एक विषम आहे, म्हणजे दिलेल्या दोन्ही संख्या कशा असणार? समान असणार. कळलं? बावीस बावीस, ऑप्शन नंबर दोन. समजलंय सगळ्यांना? अरे कळलं का? तिन्ही टाईपचे तिन्ही प्रकारचे प्रश्न आणले, मग सम असेल विषम असेल दोन्ही, किंवा एक सम एक विषम असेल, पद्धत तीच. काय करायचं? सगळ्यात आधी एकूण संख्या काढायच्या, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस एक करायचा, त्याला दोनने भागलं म्हणजे सम आणि विषम, जो भाग येईल, जी बाकी उरेल, बाकी जर उरली तर समजायचं दोन्ही कोणत्या तरी समान संख्या आहेत. मग दोन्ही सम असेल तर सममध्ये प्लस करायचा, दोन्ही विषम असेल तर विषम मध्ये प्लस करायचा. एक सम एक विषम आली, बाकी उरणार नाही, दोन्ही संख्या समान असणार. कळले? समजले? तर बघा, police bharti दोन हजार चोवीस साठी असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचंय, जास्तीत जास्त लिंक शेअर करायची आणि व्हिडिओला लाईक करायचं आणि कसं वाटलं तेही सुद्धा कमेंट करायचंय. बेसिक पासून सुरुवात होणार आहे, एकदम बेसिक पासून तुम्हाला सर्व काही भेटून जाईल. कळलं? आणि सगळ्या टाईपचे सगळ्या प्रकारचे प्रश्न येतील, तर कमेंट करायला विसरू नका, लाईक करा आणि पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपली लिंक गेली पाहिजे. चला मग नवीन नवीन व्हिडिओसाठी फॉलो करा. Thank you. Jai Hind.